प्रथमतः मी अनुराधा मॅडम यांचे खूप खूप आभार मानते. त्यांनी हा मला व्यासपीठ उपलब्ध करून दिला. मी मनस्वी अमोल कुंभार इयत्ता पाचवीत शिकत आहे. माझे वय 10 वर्ष आहेत. श्री रामदास स्वामी यांनी लिहिलेले एकूण 205 श्लोकांमधला मी तिसरा श्लोक निवडलेला आहे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तो जितो मानवी धन्य होतो. जय जय रघुवीर समर्थ. प्रभाते मनी राम चिंतित जावा म्हणजे सकाळी सकाळी लवकर उठल्यामुळे आपल्याला जो वेळ भेटतो त्याला आपण बोनस म्हणतो. जसं की आता जर आपण लवकर उठलो तर आपल्याला भरपूर वेळ भेटतो आणि त्यावर आपण आपल्या देवावर, ज्या आपला कुलदेवता आहे, ज्यावर आपली श्रद्धा आहे, त्याचे नामस्मरण करू शकतो. दुसरं, पुढे वैखरी राम आदी वदावा. वैखरी म्हणजे वाणी. वाणीचे एकूण चार प्रकार आहेत: परा, पश्चंती, मध्यमा आणि वैखरी. या चार वाणीमुळे आपल्याला देवांशी संवाद साधता येतो. आपल्याला ह्यातून एकच एकच लक्षात घ्यायचं आहे की एक जे काय आपण बोलतो ते विचारपूर्वक बोलायला पाहिजे, परत विचारात पडायचे नाही. चार हा थोर सांडून येतो म्हणजे ते काही पाणी नव्हे सांडायला. एक विचार एक माणूसच घडवू नाही शकत, ते पूर्ण समाजमधले लोकांना घडवण्यास मदत होते. रामदास स्वामी असेच बोलतात की सदविचार सोडू नका. जनी तो जितो मानवी धन्य होतो म्हणजे जर आपल्याला बारक्यापणी चांगल्या गोष्टींची सवय असेल तर ती आपल्याला मोठ्यापणी नेहमीच उपयोगी येते. जसं की आपल्या आईला उदाहरण द्यायचे झाले तर आपले काम आपण करायचे, आईला मदत करायचे, आपले ताट आपणच उचलून ठेवायचे, ताटं मांडायची व स्वतःच स्वतः पाणी घ्यायचे. एवढे जरी केले तरी आईला खूप छान वाटेल. APJ Abdul Kalam म्हणतात, नुसती स्वप्न पाहू नका, तर ती पूर्ण करायची पण अट्ट धरा. अशा प्रकारे मी मला जो अर्थ उमगलेला आहे तो मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्लोक आणि विवेचन करण्याचा मला मला संधी दिल्याबद्दल धन्यवाद आणि जय श्रीराम.